अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तीस एप्रिल ते सहा मे हा जो काही सात दिवसाचा काळ आहे हा आपण सप्ताह म्हणून साजरी करत असतो, कारण सहा मे दोन हजार चोवीसला स्वामींची पुण्यतिथी आहे. मग या स्वामी पुण्यतिथी निमित्ताने आपण सप्ताह करत असतो, गुरुचरित्र पारायणाचं पठण करत असतो. आता व्हिडिओ खूप मोठा होईल, पण आता माहिती तेवढी महत्त्वाची आहे, कारण बरेच स्वामी भक्त नव्याने आपल्या चॅनलवर आलेले आहे, म्हणून त्यांनाही सगळी माहिती मिळणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात आधी गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र ज्या घरात पठण केलं जातं, अगदी तुम्ही संकल्पयुक्त सात गुरुचरित्राचं पठण केलं तर आयुष्यात असलेली कुठलीही अडचण आणि कितीही अशक्य कोटीच्या गोष्टीही शक्य होत असतात. गुरुचरित्राचं पारायण आयुष्यात येऊन एकदा तरी करावं. पण माझे स्वामी भक्त आपण सगळेजण वर्षातून आपले तीन चार वेळा तरी आरामशीर पा पारायण होतं. आपण तेवढे भाग्यवान आहोत की महाराज आपल्याकडनं एवढी सेवा करून घेतात. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सप्ताहाच्या काळात म्हणजेच तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत आपण स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. हा आहे गुरुचरित्राचा ग्रंथ. आता माझ्याकडे हा जुना ग्रंथ आहे, म्हणजे याच्यानंतर पण जुना ग्रंथ म्हणजे काय, फक्त कव्हर बदलला जातं, बाकी काही नाही, बाकी सगळं सेम आहे त्याच्यामध्ये. आता मी खाली ठेवते फक्त. तर आता सगळ्यात महत्त्वाचं की पारायण कोण करू शकतं. गुरुचरित्राचं पारायण कोणीही करू शकता. महिलांनी दिंडोरी प्रणित ग्रंथ आणावा, जो तुम्हाला मी आता दाखवला आहे. मूळ गरी गुरुचरित्र ग्रंथ महिला पठण करू शकत नाही. त्याचं कारण पण तुम्हाला सांगते की त्याच्यातले काही जे उच्चार आहे तो तो जर आपण पठण केलं तर आपल्याला म्हणजे गर्भाशय किंवा गर्भपात होतो असं म्हटलं जातं. म्हणून त्या गो त्या गोष्टी किंवा मूळ गरी गुरुचरित्र ग्रंथ आपण पठण करू शकत नाही. पण माऊलींनी आपल्या महिलांसाठी गुरुचरित्र ग्रंथ दिंडोरी प्रणित काढलेला आहे. आणि मला माहिती आहे सप्ताह काळात महिला जास्त गुरुचरित्राच्या पारायणाला बसतात बाकीच्यांपेक्षा. तर आता हा ग्रंथ तुम्हाला कुठे मिळेल? सगळ्यात आधी पारायण करायचं असेल तर ग्रंथ पठण करावंच लागेल. बऱ्याच वेळा असं होतं, ताई आमच्या शेजारच्या मावशींचा ग्रंथ आहे, आम्ही आणू का? माझं म्हणणं आहे की जर तुम्ही एकदा जरी पारायण केलं ना तर आयुष्यभर तुम्ही पारायण करणार याची मला शाश्वती आहे. म्हणून ग्रंथ हा तुम्ही जवळच्या केंद्रातून घ्या. जवळचं केंद्र असेल तर ठीक आहे, पण अजून बरेच गावं आहे, गावोगावी किंवा खेडोपाडी अजूनही के म्हणजे केंद्र नाही आहे किंवा ते पण कुठे जाऊ शकत नाही, त्यांनाही माहिती नाही केंद्र कुठे आहे. मग अशा वेळेस मी तुम्हाला केंद्रातल्या मावशींचा नंबर देते, ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा.
कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाहीये, ही फक्त सेवा आहे जी तुमच्यापर्यंत मिळावी, तुमच्यापर्यंत ग्रंथ मिळावा, हाच एक अट्टहास आहे स्वामी भक्त हो, बाकी कुठलंच नाही. हे महाराज साक्षीला आहे. म्हणून ज्यांना ग्रंथ हवा असेल त्यांनी केंद्रातल्याच मावशी आहे ज्या प्रश्नोत्तर करता, त्यांना तुम्ही संपर्क साधून त्यांच्याकडनं ग्रंथ तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. ठीक आहे. दुसऱ्यांचा ग्र-, ग्रंथ वाचलं तर चालेल का, पण मी तुम्हाला सांगेल तुम्ही तुमचाच ग्रंथ घ्या. आणि एकदा काय आपण वर्षातून एकदा खूप पारायण होता हो, आपल्याला असं वाटतं की एकदा करून खूप पारायण होता, तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला अनुभव येईल. झालं. आता नियम आणि अटी. गुरुचरित्र ग्रंथ म्ह-, म्हटलं की आपल्याला पहिले धास्ती ब-, बसते, बापरे खूप नियम अटी आहे. आता माझ्या पंच्याहत्तर टक्के स्वामी भक्तांना सगळे नियम अटी माहिती आहे, पण जी न-, नव्याने जुडले आहेत त्यांच्यासाठी आहे नियम अटी पण मी सांगणार आहे. तर गुरुचरित्र ग्रंथ हा त्याच्या नियमांनी ओळखला जातो. खूप नियम असतात, बापरे गुरुचरित्राचं पारायण करणं म्हणजे खूप नियम असतात. काहीही नियम नाहीये, तुम्हाला मी सांगते तेवढे नियम पाळा, काहीच नाही. मनात शंका असेल बापरे एवढं वाचू का आणि एवढं होईल का, हेच खाऊ का, म्हणजे लिटरली अशा कमेंट्स येतात, ताई बिस्किट खाऊ का आणि ताई टोस्ट खाऊ का आणि खारी खाऊ का. अरे सात दिवस तुम्हाला करायचं आहे, आयुष्यातले सात दिवस त्या गोष्टींचा त्याग करा, किती फरक पडतो आणि काय फरक पडतो ते तुम्ही बघा. आता सगळ्यात आधी तुम्हाला ग्रंथाबद्दल समजलं. तीस तारखेला मी तरी सांगेल सामूहिक पारायणाचे खूप अनुभव आहे. काय होतं, घरात एक पारायण केलं, आता मी घरात पारायण करणार, माझं एकच पारायण होणार, पण जर मी केंद्रात जाऊन पारायण करणार, मी मठात जाऊन पारायण करणार, मी मंदिरात जाऊन जिथे सामूहिक सप्ताह होतो तिथे जाऊन जर मी पारायण केलं तर माझे पन्नास लोक बसले असेल तर माझे पन्नास पारायण होतील. एक पारायण करायला आपल्याला भीती वाटते, पन्नास पारायण आपण कधी करू सांगा. म्हणून सामूहिक सेवेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्याचे अनुभव पण तेवढे आहे. पण आता ज्यांच्या जवळ जवळपास के-, केंद्र नाही आहे किंवा अगदी लांब केंद्र आहे किंवा ज्यांचे लहान बाळ आहे, मग आम्ही केंद्रात जाऊन पारायण करू शकत नाही, कोणी सांभाळणार नाही, घरात काही नियमबंधनं असतात, मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस तुम्ही घरातही पारायण करू शकता, हरकत नाही. तुम्हाला जर वास्तुदोष असेल ना घरात, तर मी सांगेल घरातच पारायण करा. काही कटकट बाधा संकट असतील तर अर्थात तुम्ही घरात पारायण करा. बाहेर म्हणजे सामूहिक केलं तर खूप चांगला फरक पडेल, पण नाही शक्य होतं तुम्ही घरात पारायण करू शकता. पहिलं. दुसरं, तीस तारखेला सकाळी आता जे केंद्रात पारायण करणार आहे तर त्यांचं काही नाही, मस्त आदल्या दिवशी जायचं, आपला चौरंग पाट असेल तो घेऊन जायचा, ग्रंथ घेऊन जायचा. ग्रंथ उघडा कधी ठेवायचा नाही, म्हणून एक ब्लाऊज पीस त्या ग्रंथावर असं झाकण ठेवण्यासाठी तो ब्लाऊज पीस असावा असा. ग्रंथ हा कधी उघडा ठेवायचा नाही, वाचूस तरच तो फक्त उघडा ठेवायचा, नंतर तो बंद करायचा. आरतीच्या वेळेस तो उघडा ठेवायचा असतो. जर तुम्ही घरात दत्त महाराजांची स्वामी महाराजांची आरती करणार असेल तर तेव्हाच तो खोलायचा, वाचून झाला की तो बंद करायचा. ते समजलं असेल. आता दुसरं येतं ते महत्त्वाचं की, अ, तीस तारखेला जर तुम्ही घरात पारायण करणार असेल तर कसं करायचं. बघा, केंद्रात जेव्हा सामूहिक पारायण होतं तेव्हा आठच्या आरतीनंतर वाचलं जातं. सामूहिक पारायण म्हणजे काय की माईकवर एक स्वामी भक्त असतो, तो वाचतो आणि आपणही त्यांच्या पाठी वाचायचं. नुसतं केंद्रात जायचं आणि ओळीवर बोट ठेवायचा अर्थ नाहीये.
म्हणजे काय होतं ना, तुम्हाला सांगते, केंद्रात स्पीडने वाचलं जातं, पण जे तुम्ही घरात करणार आहे ना, शांत मन ठेवून भावार्थ, ताई आम्ही भावार्थ वाचू का, वेळ असेल तर आवर्जून वाचा. भावार्थ वाचल्यावर समजतं त्या ग्रंथात काय आहे. आपलं आता हे मराठी प्राकृत आहे, प्रॉपर मराठी पण नाही आणि पूर्ण संस्कृत पण नाही, आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये आहे. स्वामीचरित्र सारामृत जसं आहे त्याच पद्धतीने हा ग्रंथ आहे. आता जे घरात वाचणार आहे त्यांनी काय काय करायचं, तर त्यांनी तीस तारखेला छानपैकी सकाळी उठून शुश्रूभूत होऊन, त्याच्या आधी पण तुम्हाला हे सांगायचं आहे की आता तीस तारखेच्या आधी म्हणजे एकोणतीस तारखेला तुम्हाला तर तुम्हाला एक गाय आणि चार कुत्रे यांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा असतो. एक गाय आणि चार कुत्रे, ताई आमच्याकडे गाय नाही, ताई आमच्याकडे कुत्रे नाही, त्यांच्या नावाचा नैवेद्य तुम्ही काढून घ्या. घरा पारणाच्या आधी एक गाय आणि चार कुत्र्यांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा, म्हणजे अगदी चाणकी भाकर करायची किंवा चपाती करा, एक एक चाणकी तुम्हाला त्यांना नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे. ते झालं. दुसऱ्या दिवशी आता केंद्रात पारायण करायला तर काही कुठली दिशा बिशा नाही आहे. जर तुम्हाला घरात पारायण करायचं तर तुमच्या देवघराच्या समोर तुम्ही बसून पारायण करू शकता. बऱ्याच वेळा असं होतं की ते आमच्या देवघराच्या तिथे जागा नाहीये, आम्ही बेडरूममध्ये पारायण करू का, आम्ही हॉलमध्ये करू का, आम्ही किचनमध्ये करू का? बेडरूममध्ये पारायण अर्थात आपलं तेव्हा कडकडीत ब्रह्मचारी असते. बेडरूममध्ये जर मी तरी सांगेल की अशी जागा असेल तुम तुम्हाला की बुवा एखादा रूम असेल देवघरात तर ती तिथेच बसून करा. पण ज्यांची घरं छोटे आहे त्यांनी काय करावं, तर हरकत नाही, तुम्ही बेडरूममध्ये बसू बसून पारायण करू शकता. मांडणी करायची असती, पारायणाची मांडणीबद्दल मी नंतर व्हिडिओ करेल, आता फक्त मी तुम्हाला सांगत नाही, नाही तर आता सात मिनिटं होऊन गेलेले आहे. तर तुम्हाला सांगते की तुम्ही देवाच्या समोर म्हणजे तुमच्या बेडरूममध्ये दक्षिण दि दिशेला सोडून फक्त तुम्ही म्हणजे लाईक ना उत्तर दिशेला तोंड करायचं, तिथे मांडणी करायची. मांडणीवर नंतर व्हिडिओ येईल, आता फक्त दिशा सांगते तुम्हाला. ते झालं. त्याच्याबरोबर सकाळी आठची आरती झाली. आता पारायणाच्या पहिल्याच दिव दिवशी केंद्रात आठच्या आरती न नंतरच केंद्रात जेव्हा सामूहिक सेवा होते तेव्हा आठ नंतरच आपण पारायणाला सुरुवात करतो. पण ज्यांचं जे घरात करणार आहे त्यांनी काय करावं, पारायण हे पहाटे चार पासून ते दुपारी चार पर्यंत पारायण वाचायचं असतं. गुरुचरित्र ग्रंथ हा पहाटे चार ते दुपारी चार पर्यंत वाचायचा असतो. बारा ते साडेबारा मध्ये कुठलीही सेवा करायची नाही. कुठली सेवा म्हणजे काय, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची, नृसिंह सरस्वती महाराजांची सेवा करायची नाही, कारण बारा ते साडेबारा हा दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. हे समजलं? म्हणजेच तुम्ही अगदी चारला जरी उठून पारायण केलं आणि दुपारी चार पर्यंत जरी केलं, आता काही काही महिलांचं असं असतं, आणि खरं सांगू का महिलांनो, पहाटेचा मुहूर्त इतका सुंदर असतो ना, कारण दुपारी याचा आवाज त्याचा आवाज हे बोलवतो ते खूप असतं आणि आपलंही मन तेवढं लागत नाही. दुपारी आपल्याला झोपा पण येतात, गरम पण होतं. पहाटे मस्त फ्रेश असतं, मस्त म्हणजे उठायचं, अंघोळ करायचे, काळं वस्त्र परिधान करून पारायण करायचं नाही, चामडाची कुठलीही वस्तू घालून पारायण करायचं नाही. म्हणजे काय ग पुरुषांच्या बाबतीत सांगते, बेल्ट वगैरे लावून पारायण करायचं नाही. महिलांनीही काळी साडी, काळा काय म्हणतो ना आपण, काळा ड्रेस. आता पारायण करताना ड्रेसच घालायचा का, साडीच घालायची का, असं नाहीये. केंद्रातही काही केंद्रात ते नियम आहे. तुम्हाला घरात पारायण करायचं असेल, आता काही साडी घालून शक्य असेल तर साडी घालूनच करा, नाही शक्य होत तर काळा कलरचा ड्रेस सोडून कुठलाही कलरचा ड्रेस घालून तुम्ही पारायण करू शकता. पारायण करताना वाचताना आसन घ्या, आसनावर बसून पारायण तुम्हाला करायचं आहे. आता ताई एका बैठकीत वाचायचं का? हो, तर एका बैठकीतच पारायण करायचं. पण आता लहान बाळ आहे तर तो उठला त्याला पाजण्यासाठी, किंवा आता समजा कधी कधी आपल्याला वॉशरूमचा पण वापर करावा लागतो, तर अशा वेळेस काय करायचं तुम्हाला सांगते. समजा जर तुम्ही पारायणाचं पठण करत आहात आणि तेवढ्यात जर तुम्हाला वॉशरूमला जायचं आहे तर काय करायचं? आता ह्या नैसर्गिक गोष्टी आहे, आपण त्या पाळू शकत नाही किंवा त्या आपण थांबू शकत नाही. मग अशा वेळेस वॉशरूमला जाऊन यायचं, आल्यावर हातपाय धुवायचे पूर्ण अंगावर. तर वॉशरूमला जाऊन आल्यावर हातपाय स्वच्छ धुवायचे, आपल्या अंगावर थोडं थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आणि मग सेवेला लागायचं. आता बऱ्याच वेळा असं होतं की वाचताना तहान लागते, अशा वेळेस काय करता येईल, तहान लागलं तर पाणी प्यायचं का? मैत्रिणींनो, जर असं झालं तुम्हाला की तहान लागली तर हो, तुम्ही पाणी पिऊ शकता, काहीच बंधन नाहीये. आता गुरुचरित्राचं पारायण जेवण केल्यावर पारायण करायचं का? तुम्ही सांगाल जेवण केल्यावर आपल्याला झोप येते, ढेकर येतं, म्हणून जेवण केल्यावर पारायण करायचं नाही. म्हणून सांगते पहाटेचा वेळ अतिशय सोपा, एकदम छान आहे. पोरांना आम्ही म्हणजे सुट्ट्या लाग लागलेल्या आहे म्हणून उठून डबे डुबे असं काहीच नाहीये. मिस्टरांचं असेल तर सात दिवस फक्त पहाटे उठून तुम्हाला ही सेवा करायची आहे. ते झालं. आता खाण्याचे नियम अटी पण तुम्हाला सांगते. आता बघा, जर तुमचा प्रथम दिवशी जर तुम्ही सकाळी उठून पारायण केलं, दुसऱ्या दिवशी असं होईल की ताई नाही आम्हाला उठल्या गेलं, हरकत नाही. आता एकच टाइम ठेवायचा असतो, मान्य आहे. पण कधी कधी असं होतं की बुवा आता समजा जर तुम्ही पहाटे चारला बसला तर थोडंसं सहाला झालं, सातला झालं, पार असं नऊ दहा अकरा बारा नका करू. म्हणून सांगते एक टाइम ठेवायचा, एक टाइम जेव्हा घरातले सगळे शांत झोपलेले असले ना तेव्हाच पारायण करायचं. गुरुचरित्र पारायण हे त्याच्या नियमांनी केलं जातं. हे नियम पाळायचे असेल तरच पारायण करा, नाही तर पारायण करू नका. कारण अक्षरशः अशा कमेंट्स येतात की ताई माझा गुरुचरित्र पारायणाचा तिसरा दिवस आणि मला मासिक धर्म आला. तेव्हा खरं सांगते खूप वाईट वाटतं आणि कधी कधी राग पण येतो की तुम्हाला जर तुमचा मासिक धर्म माहिती आहे, आता एखाद्याची जर एखाद्या महिलेची जर तारीख असेल समजा की कोणाची दोन तीन तारीख आहे, महिलांनो मासिक धर्म येणार असेल, तुमच्याकडे कोणीतरी डिलिव्हरी झाली असेल किंवा होणार असेल तर तुम्ही पारायण करू नका. केंद्रात तरी असं होतं की आपण सामूहिक पारायणाला बसलो आणि आपलं राहून गेलं तर कोणीतरी येऊन वाचून जातं. घरात खूप अडचण येते. एक तर घरातले कोणी वाचणारे नसताना अर्थात तुम्हाला मासिक धर्म आल्यावर खूप नियम अटी असतात आणि याला ते काहीही चालत नाही.
कधी कधी विटाळ येतो आपलं, म्हणजे म्हणतो ना की कोणीतरी डिलिव्हरी, तुम्हाला माहिती आहे ना की तुमच्या घरातलं कोणीतरी डिलिव्हरी होणार आहे, तीन पिढ्यांपर्यंत ते सगळं पाळायचं असतं आपल्याला. तुम्हाला जर माहिती आहे की तुमची सून चुलत कोण असेल ती ती डिलिव्हरी होणार आहे, मग तुम्ही पारणाला बसू नका. कारण काय होतं, तुमचे हाल होता, कोणी येऊन वाचत नाही. मासिक धर्माची पा तुम्हाला तारीख माहिती आहे तर अशा वेळेस तुम्ही, मी तर सांगते बघा, गोळ्या घेऊन पूर्ण शरीराचा आपलं थोडंसं खूप त्रास होतो, पण तुमची इच्छा असेल तर तू आता ते सगळं तुमच्यावर, त्याच्याबद्दल मी काही भाष्य करत नाही, पण हे जे नियम आहे जे आहे जे तुम्हाला पाळायचं आहे. आता हे झालं. आता खाण्याचे काय नियम आहे, गुरुचरित्राचं पारायण करताना तुम्हाला सोफा सोफ्यावर बसायचं नाही, खुर्चीवर बसा, खाली जमिनीवर बसा, दिवाणवर झोपायचं नाही. आता दिवाणवर झोपायचं नाही म्हणजे काय, त्या गादीवर झोपायचं नाही. अगदी ज्यांच्या पाठीला त्रास आहे, ज्या महिला खाली बसू शकत नाही त्यांनी छानपैकी प्ला प्लास्टिकचा टेबल घ्या, खुर्ची घ्या, त्या टेबलावर ग्रंथ ठेवा, खुर्चीवर बसून तुम्ही पारायण करू शकता, हरकत नाही. पण गादीवर झोपायला मनाई आहे, किंवा गादीवर झोपाय सॉरी म्हणजे गादीवर झोपायचं नाही. तुम्ही जमिनीवर चार पाच सात आठ सतरंजा टाकून तुम्ही त्याच्यावर झोपू शकता. त्याच्या आधीचं पण मी तुम्हाला सगळं सांगणार आहे की काय करायचं, कसं करायचं. फक्त आत्ता आहे ना एवढंच आहे की तुम्हाला तुम्हाला याच्यावर झोपायचं नाहीये, तुम्हाला दिवाणवर झोपायचं नाहीये. हां, तुम्ही दिवाणची गादी काढून त्या दिवाणवर ज्यांना खाली झोपण्यालाच अडचण होते, ज्यांना खाली बसायलाच अडचण होते त्यांनी काय करायचं, किंवा किंवा ज्या प्रेग्नेंट महिला आहेत, ताई सातवा महिना आहे मी पारायण करू शकते का? तुम्ही सातव्यात पारायण करू शकता, तुम्ही आठव्यात पारायण करू शकता. पण काय होतं ना, सातव्यानंतर तो विटाळ पण लागतो आणि असं होतं की आपल्याला बसायला खूप अडचण येते. मी माझ्यावरनं सांगते, अडचण येते म्हणून मी मागच्या वर्षी मी पारायण केलं नव्हतं, कारण तेव्हा मला आठवा महिना होता, ते बसणं खूप अशक्य होऊन जातं. म्हणून तुम्हाला जर नसेल तर तुम्ही थांबून घ्या, पारायण करू नका. आता झोपताना डाव्या कुशीवरच झोपायचं असतं. आता तुम्ही कितीही डाव्या डाव्या बाजूने झोपलं तर झोपताना आपण उजव्या साईडने होतो, कधी सरळ होतो, पण झोपताना डाव्या कुशीवर झोपावा. कारण जेव्हा तुम्ही पारायणाचं पठण करत असता तेव्हा या सात दिवसात साक्षात दत्त महाराज येऊन तुम्हाला अनुभव देता, तुम्हाला दर्शन देता, तुम्हाला संकेत देता, म्हणून ते डाव्या कुशीवर झोपायचं असतं. ठीक आहे. आता हे तुम्हाला झोपण्याबद्दल सांगितलं. आता खाण्याचे नियम, एक धान्य खायचं आहे. म्हणजे जर तुम्ही ज्वारीची भाकरी खाणार असेल तर तुम्ही सात दिवस ज्वारीची भाकरी खा. तुम्ही चपाती खाणार असेल तर सात दिवस तुम्ही चपाती खा. तुम्ही भाकरी खाणार असेल तर फक्त सात दिवस तुम्ही भाकरीच खा. मग आज चपाती खाऊ का आणि भाकरी खाऊ का आणि चप काय म्हणतो ना आपण, भात खाऊ का? भात पूर्ण बंद, भात खायचा नाही. एक धान्य म्हणजे चपाती तर सात दिवस चपाती, दोन्ही टाइम चपाती तुम्ही खा, समजलं असेल. भात बंद, कुठल्याही प्रकारचं कडधान्य तुम्हाला खायचं नाही. कडधान्य खायचं नाही म्हणजे डाळी साळी तुम्हाला खायच्या नाहीये. ताईमध्ये आमची समजा कोणाचा गुरुवार आला, आता समजा मध्ये जर कोणाला गुरुवार आला किंवा शनिवार आला तर साबुदाणा खाऊ शकता का? तर हो, तुम्ही साबुदाणा खाऊ शकता. ताई आम्ही भाजीमध्ये शेंगदाणे खाऊ का? आता खरं सांगू का मी तुम्हाला, तुम्हाला आता मी तर कधी शेंगदाणे वगैरे खाल्लेच नाही, मी भाजीला पण कधी शेंगदाण्याचा कूट बीट लावून मी कधीच खाल्लं नाही. पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शेंगदाणे खाऊ शकता. पण शेंगदाणे पण कडधान्यांमध्ये येतं सगळे, म्हणजे मोड आलेले सगळे कडधान्य, कुठलीही डाळ वगैरे तुम्हाला खायची नाहीये. आता मी तुम्हाला सांगते काय खायचं ते तुम्हाला सांगते, काय नाही खायचं ते तुम्हाला समजलं असेल. बिस्किट नका खाऊ, ब्रेड नका खाऊ, बाहेरचं कुठलंच खायचं नाही, इव्हन चॉकलेट नाही, आईस्क्रीम नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं, ताई आम्ही दही खाऊ शकतो का? हो, तुम्ही घरात दही केलेलं तुम्ही खाऊ शकता. तुम्ही ताक घरातलं, घरात ताक पि आणलेलं तुम्ही ताक पिऊ शकता. आता बरेच लोक म्हणतील ताई आम्ही ताक तर विकत आणतो. ठीक आहे, तुम्ही विकत आणून ताक पण तुम्ही घेऊ शकता. तुम्ही दूध पण आपण विकत आणतो, तुम्ही दूध घेऊ शकता, तुम्ही चहा घेऊ शकता, तुम्ही कॉफी घेऊ शकता, त्याच्याबद्दल बंधन नाहीये. फक्त एक धान्य. आता भाज्या तुम्हाला सांगते, मेथीची भाजी खाल्ल्यावर कोणाला तरी ॲसिडिटी होते. आता मेथीची भाजी का खायचं नाही? कारण आपण मेथीची भाजी खाल्लो की आपल्याला जळजळ होते, ॲसिडिटी होते, मग ते केल्यावर आपल्याला मन लागत नाही, म्हणून मेथीची भाजी वर्ज्य आहे. शेपू का खाऊ शकत नाही? कारण त्याला ढेकर येतात. गुरुचरित्र पारायण करताना ढेकरही आलं पाहिजे नाही, असा एक नियम आहे. आता चुकून माकून आलं त्याला आपण थांबवू शकत नाही, पण असे पदार्थ खायचेच नाही की ज्याने ढेकर येणार, म्हणजे आपल्याला आपल्याला ढेकर येईल. समजलं? आता काय खायचं? तुम्ही भेंडी खाऊ शकता, तुम्ही कारलं खाऊ शकता, भेंडी, कारलं, डांगर, बटाटे, दोडकं, गिलकं, भोपळा, ठीक आहे, एवढे सात पदार्थ झाले. म्हणजे सात रोज तुम्ही एक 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 खाऊ शकता. आता एक दिवस भेंडी केली, दुसऱ्या दिवशी तीच भेंडी तुम्ही परत करू शकता. असं काही नाही की एकदा केल्यावर परत खायचं नाही. मी तुम्हाला एवढे सात पाच सहा भाज्या खाल्ल्या आहेत, तुम्ही पालक खाऊ शकता, हरकत नाही. ॲक्च्युली पालक पण आता खरं सांगू का, आता बरेच नियम शिथिल झालेले आहे. शक्य असं आता पालकाने पण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला ॲसिडिटी होते, पण तुमची इच्छा असेल की पालक खायचं, तुम्ही पालक खाऊ शकता, पालकाला काही नियम नाही. कांदा लसूण कडकडीत वर्ज्य, कांदा लसूण खायचा नाही. भेंडी केली तर फक्त लाल मिरची किंवा हिरवी मिरची आणि जिरं टाकून मीठ टाकून भेंडी करा, कांदा लसूण टाकू नका. भेंडी केली, दोडकं केलं, गिलकं केलं, डांगर केला, बटाटे केले, भोपळा केला, आता मला इतक्या भाज्या लक्षात नाही मला, गिलकं केलं, दोडकं, हे सगळं ज्या तुम्हाला भाज्या सांगितल्या आहेत तर तुम्ही खाऊ शकता. सुक्कच खा तुम्ही, दोडक्याची भाजी, गिलक्याची भाजी थोडीशी घट्टही करू शकता, हरकत नाही, चुरून मुरून खाऊ शकता. कारण आपल्याला खाण्याचे नियम आहे आणि फार आपल्याला धाक पडतो, बाई हे खाऊ का ते खाऊ का. चॉकलेट, बिस्किट, गोळ्या, पिझ्झा, बर्गर, वडापाव, समोसे सगळं बंद. सात्विक खायचं आहे. थोडक्यात काय, सात्विक खाल्ल्यावर आपले विचार, आपले आचार, आपलं मन हे तेवढं सात्विक असतं. हे आहे नियम. आता I think मी तुम्हाला सगळंच सांगितलं आहे.
सगळं सांगितलं आहे. आता ते उद्यापनाचं व वगैरे सगळं बाजूला राहील, आता सगळं सांगितलं आहे. आता बघा, गुरुचरित्र खात पारायण करताना कोणाच्याही हातचं परान्न खायचं नाही, म्हणजेच बाहेरचं खायचं नाही. आता समजा तुमचे मिस्टर पारणाला बसले आहे, समजा आता माझे मिस्टर पारणाला बसले तर ते फक्त माझ्या हातचं खाईल, त्यांच्या आईच्या हातचं खातील. बहिणीच्या पण हातचं खायचं नाही, कारण ती परकीय असते. ते त्यांच्या मुलीच्या हातचं खाऊ शकतात, जर मुलीचं लग्न झालं नसेल तर मुलीच्या हातचं खाऊ शकतात या पद्धतीने. किंवा जर आता समजा तुमचा भाऊ पारणाला बसला आहे तर तुम्ही परक्या झाला आहे तर तो तुमच्या घरचं खाऊ शकत नाही. किंवा तुम्ही स्वतः बसला आहे तर तुम्ही तुमच्या सा सासूच्या हातचं, जावेच्या हातचं खाऊ शकतात. जर तुमच्याकडे मेट असेल तर त्यांच्या हातचं पण खाऊ नका. सात दिवस आपण आपलंच करून खायचं आहे. हे अतिशय साधे सोपे नियम आहे, बाकी काही नाही. त्याच्याबरोबर पारायण केल्यावर रोज सकाळ संध्याकाळ दत्त महाराजांची आरती करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुरुचरित्र ग्रंथ जर ऑर्डर करणार असेल तर त्यांच्याबरोबर विष्णू सह सहस्रनामाचं छोटंसं पुस्तक मिळतं, ते पण मागवा. आता का तर आपण दिवसभरात मानव आहोत. आपण मला माहिती की मी पारणाला बसली आहे, मला चिडचिड करायची नाहीये, मला शांत बसायचं आहे, मला कोणाच्या नादी लागायचं नाही. असं जेव्हा जेव्हा माझ्या मनात येतं तेव्हा मी काहीतरी चिडून बसते, कोणाला तरी काही बोलून ब बसते. पारायण करताना खूप त्रास होतो. मी माझ्या वर्णन सांगते, अजूनही तो चिडचिड होतो, तो संताप होतो, कोणाला तरी कोणीतरी काही बोलला अरे की आपण कार्य करतो, हे सगळं आपल्याला कंट्रोल पाहिजे. आणि आपल्यातले जे वाईट गुण आहे, आपल्यातले जे दोष आहे ते बाहेर पडत असतात, ते बाहेर दोष आपल्याला पारायण करू देत नाही. पण आपलं एक आहे की आपल्याला पारायण करायचं आहे व्यवस्थितपणे. म्हणून कोणीही काही बोललं श्री स्वामी समर्थ बस, बाकी कोणाच्याही नादी लागू नका. कोणतरी काहीतरी बोलतंय तुम्हाला, काहीच कोणाच्या नादी लागू नका. शांततेत पारायण पार पडा, सगळं चांगलं होणार आहे असंच तुम्ही मनात ठेवा. आणि खरं सांगते महिलांनो, एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करा, अनुभवाशिवाय राहणार नाही. संध्याकाळी न चुकता विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. जे जे पारायणाला बसलेले आहे त्यांनी विष्णू सहस्रनामाचं पठण करायला विसरू नका. तर अतिशय छान पद्धतीने आपल्या सगळ्यांना पारायण करायचं आहे. कोण कोण पारायण करणार आहे मला आवर्जून सांगा. तर आजच्यासाठी इतकंच, बाकीची माहिती अजून काही राहिलं असेल तर हा तुम्ही श्रावणी शेंगा पण खाऊ शकता बरं का, ते पण एक तुम्हाला सांगते, ज्याला आम्ही काही ठिकाणी श्रावणी घेवडा म्हणता, कोणी श्रावणी शेंगा म्हणता, तर त्या घेवडाची भाजी पण तुम्ही खाऊ शकता. वरण पोळी, सॉरी वरण नाही, तुम्ही दूध चपाती पण खाऊ शकता. ठीक आहे, तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आणि हा अजून एक, माफ करा, अजून एक की ताई आमच्या घरात मांसाहार केला जातो, मी करू का किंवा मी त्यांना करून देऊ का? घरात गुरुचरित्राचं पारायण करता आहे तुम्ही, मंदिरात गुरुचरित्राचं पारायण करताय, घरात मांसाहार सात दिवस कडकडीत वर्ज्य, अंडे नाही, मासे नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. घरच्यांना सांगा की सात दिवसात घरात काही शिजवल्या जाणार नाही. घरातही करणार असेल तरीही शिजवायचं नाही, केंद्रातही करणार असेल तरीही शिजवायचं नाही. कडकडीत मांसाहार आणि ब्रह्मचर्या तुम्हाला पाळायची आहे. हा एक खूप मोठा नियम आहे जो तुम्हाला पाळायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.